जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक एकमधून आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व वाटेगावकरांच्या बादलने ज्यावेळेस निकाल घेतला त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
मागणं आला आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला. वाटलं नव्हतं, परंतु ते शेवटच्या क्षणी साध्य केलं, म्हणून तर त्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणलं जातं.
यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांच्याकडून विशाल ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे.
जो आठवण करून देतो बाजाची.